नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कचरूदादा गोडबोले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. परभणी भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी कचरूदादा गोडबोले यांचा वाढदिवस धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी फुले शाहू आंबेडकर चळवळीचे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Parbhani News च्या वतीने घेतलेला
आर्मीचे माजी जिल्हा प्रमुख तथा सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये मागच्या अनेक वर्षापासून आमच्यासोबत खांद्याला खांद्या लावून काम करणारे फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीचे सक्रिय पदाधिकारी आदरणीय गोडबोले दादा यांचा आज वाढदिवस सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. त्यांचं हे असंच कार्य यापुढेही चालू राहील हा आशावाद व्यक्त करत त्यांना पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी आम्ही हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.
गोडबोले भीम आर्मी जिल्हा परभणी सगळ्यांच्या मदतीला कधीही रात्री बेरात्री धावून येणारे आज त्यांचा वाढदिवस आहे. आज धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने आम्ही सर्वांनी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सत्कार केलेला आहे. यानिमित्त धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने आम्ही त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलकामना देतो. जय भीम.
भीम आर्मी संघटनेतर्फे परभणी जिल्ह्यातून सर्व भीमसैनिकांतर्फे दादा गोडबोले यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या जन्मदिवसानिमित्त. आणि
राईट.
गोडबोले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय फाउंडेशनतर्फे.
ओके.